नमस्कार, आप देख रहे हैं HT news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
तीन मोपेड गाडी चोरी करणारा चोरटा अखेर जेरबंद. पोलीस हवालदार प्रशांत वंजारी, पोलीस स्टेशन वर्धा शहर यांच्यासोबत असलेल्या पोलीस स्टाफसह पोलीस स्टेशन परिसरात चोरी गेलेल्या मोपेड दुचाकी व चोरी करणारा चोरट्यांचा शोध घेत असताना मुखबीर मार्फत खबर मिळाली की तक्रारदार दिनेश रमेश कोडवाणी, राहणार दयालनगर वर्धा यांची एक सुझुकी बर्मन मोपेड गाडी MH 32 AT 9822, किंमत 45,000 रुपये ही त्यांची मालकीची वेल्डिंग वर्कशॉप दयालनगर वर्धा येथून आरोपी नामे अनुराग प्रवीण धाबर्डे, राहणार तळोदी, तहसील सेलू, जिल्हा वर्धा याने चोरी केल्याचे समजले. सदर आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याजवळ सदरील मोपेड जप्त करण्यात आली. त्याला अटक करून त्याची न्यायालयातून कस्टडी घेऊन त्याला अधिक विचारपूस केली असता पुन्हा दोन मोपेड गाड्या चोरी केल्याचे कबूल केल्याने पोलीस स्टेशन अभिलेखावर सदरचे दोन गुन्हे नोंद असल्याने तक्रारदार डॉक्टर अमोल सुदाम चापले, राहणार गौरीनगर सावंगी मेघे यांची होंडा ॲक्टिवा MH 32 AT 4062, किंमत 70,000 रुपये ही त्यांच्या दवाखान्यासमोरून देवळी रोड वर्धा, तसेच दुसरे तक्रारदार राजेश इंद्रलाल खुबनाणी, राहणार पोद्दार बगीचा रामनगर वर्धा यांची त्यांच्या बचपन कपड्याच्या दुकानासमोरून मेन रोड वर्धा येथून सुझुकी SS MH 32 AV 1079, किंमत 80,000 रुपये असा एकूण जुमला 1,95,000 रुपयाचा माल आरोपीपासून जप्त करण्यात आला. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुराम जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सागर कवडे व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मस्केवर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार पराग पोटे, पोलीस स्टेशन वर्धा शहर यांच्या निर्देशाप्रमाणे गुन्हे शोध पथक प्रमुख विकास गायकवाड, पोलीस हवालदार प्रशांत वंजारी, किशोर पाटील, शैलेश चापलेकर, विजय पंचतिके, पंकज मरणे, सहकारी पोलीस नाईक नरेंद्र कांबळे, पोलीस शिपाई वैभव जाधव, श्रवण पवार, अविनाश निंबळकर, योगेश ब्राह्मण, पोलीस स्टेशन वर्धा शहर यांनी केली आहे. HT news Wardha, Arbaaz Pathan.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.